आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा मी बाबासाहेब साळवे मुख्याध्यापक युवक शिक्षण प्रसारक मंडळ संचलित मागास माध्यमिक सरस्वती कन्या विद्यालय लोहारा या ठिकाणी साहेब मी दोन हजार दोन हजारपासून कार्यरत आहे अद्यापर्यंत माझं कुठलंही वेतन वगैरे झालेलं नाही आम्ही वारंवार फॉलोअप केलं आहे परंतु कुठलं कोणी प्रशासन काही आमच्याकडे लक्ष देत नाही आता पहा मंत्रालयामध्ये आमची सुनावणी होते त्या सुनावणीमध्ये संजय कोल्टे साहेबांनी एक वर्षाची मा अनुदान शंभर टक्के अनुदानाची मान्यता आमच्या श्रमशाळेला दिली होती असं त्यांनी सांगितलं आणि एक वर्षाची दिली होती ती काढून घेतली मग मला हा शासनाला हा प्रश्न विचारायचा आहे की आपण एक वर्षाची शंभर टक्के अनुदानाची मान्यता देतो आणि ती काढून नाही घेतो हा काय दारूचा धंदा आहे एखादं एखादं दुकान आहे की एखाद्या धंद्याला आपण समजा जोपर्यंत म्हणजे तो धंदा मला आपल्याला पैसे देतो तोपर्यंत धंदा चालू ठेवायचा आणि नंतर काढून घ्यायचा हे ये ये एक सामाजिक चांगलं कार्य आहे पा आणि याच्यात एक वर्षाची मान्यता देता येत नाही काढून नाही घेता येत नाही ही शाळा आहे मग तुम्हाला एक म्हणायचं आहे तुम्ही जर समजा एक वर्षाची मान्यता समजा दिली आणि ती काढून घेतली तर त्या काढून घेतल्याची मान पुरावा आम्हाला द्या हा आणि ती तो जो पुरावा आहे तो आमची मान्यता काढलेलं कोण अधिकारी आहे त्यानं कधी काढली आणि कशी काढली या याचं आम्हाला विश्लेषण द्या म्हणावं आणि जर समजा खरोखरच एक वर्ष मान्यता दिलेलं असेल तर एक वर्षाचं आमचं अप्रुव्हल द्या आणि आमच्या सगळ्यांचे पे, त्वरित पेमेंट देण्यात यावं ती प्रशासनाला नंबर मिळतो आज आज जो आजचा पंधरा दिवस आहे साहेब उपोषणावर बसलेलो आहे आतापर्यंत कोणत्याही प्रशासनानं आमची कुठलीही दखल घेतलेली नाही कोणत्या प्रशासन आमच्याकडे आलाही नाही आणि आम्हाला म्हणजे झिडकारून लावतात की तुमचा ना आमचा काही संबंध नाही आणि तुम्हाला उद्या जा काय झालं तर आमचं काही जिम्मेदारी नाही या पद्धतीने बोलतात मग आता करावं काय मी दाद मागावी कोणाला आणि कोणाकडे जावं आता हे मायबाप आहेत जिल्हाधिकारी झाले सीओओ झाले हे आमचे मायबाप आहेत मग आम्ही मायबापाला म्हणजे न्यायबद्दल मागवू नाही तर बाहेरच्या लोकांकडे जावं का की पण दुसऱ्या जिल्ह्यामध्ये दुसऱ्या जिल्हाधिकाऱ्यांकडे जावं का दुसऱ्या प्रशासनाकडे जावं का आणि त्यांना दाद मागावी जावं कोणाकडे आणि कोणाला काय मागावं हा आमच्या पुढे प्रश्न चालला आहे पा तर मग माझी एवढी प्रशासनला आहे हा जुडू विनंती आहे आमची जी काही समजा उपासमार होती ती उपासमार टाळावी आमचं नियमित वेतन चालू करावं आणि माझे जे काही सहकार्य आहेत या सर्व सहकार्यांना अप्रुव्हल देऊन आमचं त्वरित पेमेंट देण्यात यावं ही हा जोडून कळकळीची नंबर विनंती आणि आम्हाला साहेब आमचे सव्वीस सत्तावीस कर्मचारी आहेत सत्तावीस कर्मचाऱ्यांपैकी एक कर्मचारी त्याचा हायकोर्टचा आदेश पण झाला पण त्या त्याचा त्या आदेशाचं देखील या लोकांनी कुठल्याही पद्धतीचं त्यांनी दखल घेतलेली नाही आणि बोगस आहे म्हणतात मग आता हायकोर्टात तुम्ही जर जुमन नाही तर मग तुम्ही जुमानता कोणाला मा माल, हा मग माझा मला मला हा प्रश्न पडला आहे की ब मी प्रश्न तुम्ही हायकोर्टाचे आदेश सुद्धा मानत नाही मग तुम्ही कोणाचा आदेश मानता मग तुम्ही काय एवढे पॉवरफुल आहेत का हा मग सरकार आहे ते गव्हर्नमेंटचं आहे हा जन जनता जी आहे सरकार गव्हर् आपला सॉरी जनता जनतेसाठी सरकार आहे सरकारसाठी जनता नाही मग आम्ही जर तुमच्या पद दारात घेऊन जर तुम्हाला जर न्याय मागत असेल तर तुम्ही आम्हाला झेड करून लावत असेल तर काय उपयोग आहे हे इंग्रज चांगले होते पंधरा दिवस झालं आमरण उपोषणला दोघ श्रेयस आहेत शासन काय लक्ष देत नाही आमच्याकडं आणि आमची आश्रम शाळा लहारा आहे आणि आमच्या कर्मचाऱ्याचं येतन मिळावं हे आमची इच्छा आहे त्याच्यासाठी आम्ही उपोषणला बसलेलं आहे आज पडत्या पावसामध्ये चळकधार पावसामध्ये लेडीज आहेत ह्याच्याकडे कोणीच लक्ष देत नाही कलेक्टरला भेटलो शिवसाहेबांना मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला भेटलो समाज कल्याण अधिकाऱ्याला भेटलो कोणाचं आम्हाला न्याय द्यायला तयार नाही आहे आणि मुख्यमंत्री आदेश झाल्यानंतर मुख्यमंत्र्याचं सुद्धा इथं काय आहे वजन नाही आहे ह्या जिल्हा श्रीवास्तव हो साहेब मुख्य सचिव तोडकर साहेब माध्यमिक शाळेचं जे येत आहे कर्मचाऱ्याचं देऊन टाका म्हणले शिष्टमंडळ आम्ही गेलो होतो गेले तेवीस ला परत गेलो महिना होऊन गेलो तोडकर साहेबांनी काय म्हणले की कर्मचाऱ्याचं जे येतन आहे देऊन टाका तिथून मुंबईहून फोन लावले तिथं लोक काय दखल घेत नाहीत शिव दखल घेत नाही शिव समाज कल्याण अधिकाऱ्यावर ढकलतो समाज कल्याण अधिकारी शिववर ढकलतो मग आमचं गरीब लोकांचं कसं व्हायचं आज पंधरा दिवस झाला वेळ फार वाईट आलेली आम्हाला ना कुठं रोजगार मिळणार नाही ना आम्हाला कुठं काही मिळणार नाही आज आम्ही पंधरा पंधरा इसवीस वर्ष झाला वर काम करतोय आणि आमची दात कोणच घेत नाही आमचं खरा असून तुमची घंटेत म्हणतात मान्यता खाल्ली मग खाल्ल्याला पुरावा दाखवा कुठं खाल्ली मान्यता आत्महत्या शिवाय आम्हाला पर्याय राहिलेला नाहीये फार आमचं छेड करतात हे जिल्हा परिषद वाले खोटे आहेत आमचे उठणार आहे नाहीतर खरं खोट करा मान्यता काढलं तर, का। तर दाखवा आम्हाला पुरावा सुनावणी घ्या कलेक्टर ऑफिसला आज पंधरा दिवस झाला जातो येतोय माझी कोण दाद घ्यायला तयार नाहीये हे सगळे बघा लेडीज काय आहेत कुणाला का आजार आहे तर कुणाला का आहे कुणाला शुगर आहे बघत नाही लक्ष देत नाही आज पंधरावा दिवस आहे काय करायचं कसं जगायचं लेकर बाळ शिक्षण आमचं आयुष्य वाया गेलं मुख्यमंत्री मोदीची सुद्धा आढळीला मानत नाही जिल्हा परिषद